नमस्कार, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. IBPS RRBची भरती निघालेली आहे. 13,217 जागांसाठी हे पदभरती आहे. याच्यामध्ये फॉर्म भरण्यासाठी काय कागदपत्र लागतील, काय पात्रता आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला बघण्या अगोदर आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, IBPS RRBची जे भरती आहे, IBPS conduct करणाऱ्याला 13,217 जागांसाठी हे मेगा भरती आहे. याच्यामध्ये हे पदाचे नाव आहे ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज, 7,972 पदं आहेत. नंतर ऑफिसर स्केल 1 असिस्टंट मॅनेजरचे 3,907 पदं आहेत. त्यानंतर officer scale 2 general banking officer मॅनेजरचे 854 पदं आहे. ऑफिसर स्केल 2 ITचे 87 पदं आहेत. ऑफिसर स्केल 2 CAचे 69 पदं आहेत. नंतर ऑफिसर स्केल लॉचे 48 पदं आहेत. अशा प्रकारे हे नंतर ऑफिसर स्केल ट्रेझरी मॅनेजर, नंतर मार्केटिंग ऑफिसरचे 15 पदं, ॲग्रिकल्चर ऑफिसरचे 50, ऑफिसर स्केल 3चे 199 पदं. अशा प्रकारे एकूण पदं आहेत. पोस्ट वाईज आपण पाहून घेतलेलं आहे की कोणत्या पदासाठी किती जागा आहेत. 13,217 एकूण टोटल जागा आहेत. याच्यासाठी IBPSची RRBची हे भरती आहे. ठीक आहे, 13,217 पदं आहेत. या प्रत्येक पोस्टसाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे त्याच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पद क्रमांक 1साठी कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन चालते. पद क्रमांक 2साठी कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन. नंतर पद क्रमांक 3साठी 50% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी चालते, प्लस 2 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 4साठी 50% गुणांसह पदवी इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन, कॉम्प्युटर सायन्स, ITमधून आणि 1 वर्षाचा अनुभव. ठीक आहे, तर हे पद क्रमांक 4साठी आपण बघितलं आहे की कोणत्या 50% सह ग्रॅज्युएशन पाहिजे आपल्याला. पद क्रमांक 6साठी CA plus 1 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 6साठी 50% गुणांसह लॉची पदवी, LLB plus 2 वर्ष अनुभव. जे 7 नंबरची पोस्ट आहे त्याच्यासाठी CA, MBA finance व 1 वर्ष अनुभव. पद क्रमांक 8साठी MBA marketing, 1 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 9साठी 50% गुणांसह graduation agriculture, horticulture, dairy and animal husbandry, forestry किंवा वेटरनरी सायन्समधून, त्याच्यानंतर 2 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 10साठी 50% गुणांसह डिग्री प्लस 5 वर्ष अनुभव. अशा प्रकारे हे पद क्रमांक 10चं टोटल जे पदं आहे त्याच्यासाठी आपण काय एक्सपिरियन्स लागणार आहे आणि कोणत्या ग्रॅज्युएशन कोणतं पाहिजे, त्याला किती पर्सेंट मार्क्स पाहिजे, हे आपण सविस्तर बघितलेलं आहे. तर आता बघूया की ते याच्यासाठी आपल्याला वयाची अट काय आहे.
हे पूर्ण आपल्याला वाचून घ्यायचं आहे, कोणत्या पोस्टसाठी कोणती पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता ते. तर वयाची अट अशी आहे की 1 सप्टेंबर 2025 रोजी SC ST 5 वर्ष सूट आहे, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. पद क्रमांक 1साठी 18 ते 28 वर्ष, पद क्रमांक 2साठी 18 ते 30 वर्ष, पद क्रमांक 3 ते 9साठी 21 ते 32 वर्ष आणि पोस्ट क्रमांक 10साठी 21 ते 40 वर्ष इतकी वयोमर्यादा आहे. नंतर नोकरीचं ठिकाण तुमचं संपूर्ण भारतामध्ये आहे. नंतर याचं फॉर्म भरण्यासाठी जे तुम्हाला ॲप्लिकेशन फी लागणार आहे ते फी आहे पद क्रमांक 1साठी जनरल OBCसाठी 850 रुपये, SC ST PWD x सर्व्हिसमॅनसाठी 175 रुपये. नंतर पद क्रमांक 2 ते 10साठी तुम्हाला जनरल OBCसाठी 850 रुपये लागतील आणि SC ST category आणि PWD कॅटेगरीसाठी 175 रुपये ही एक्झाम फी लागेल. ठीक आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या तारखा ज्या आहेत त्या ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 सप्टेंबर 2025 होती, ती वाढलेली आहे, ती आता 30 सप्टेंबरपर्यंत आहे. नंतर पूर्वपरीक्षा आहे जी नोव्हेंबर डिसेंबर 2025मध्ये. नंतर जे मुख्य परीक्षा राहील डिसेंबर 2025 ते फेब्रुवारी 2026 याच्यामध्ये राहील. ज्या महत्त्वाच्या लिंक्स आहे त्या ऑनलाईन अर्जाच्या ते मी डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे, ते तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती जाऊ शकता, ऑनलाईन अर्ज भरू शकता किंवा तुमचे जे जाहिरात आहे या भरतीसाठी निघालेली आहे जाहिरात पाहू शकता. हेच जाहिरात आता आपण इंग्रजीमध्ये समजून घेऊया. याच्यामध्ये बघा, name of the post details, office assistant मल्टीपर्पजसाठी 7972 जागा आणि officer scale 1 assistant manager 3907 जागा, officer scale 2 general banking officer मॅनेजरच्या 854 जागा, ऑफिसर स्केल 2 ITच्या 87 जागा, त्यानंतर ऑफिसर स्केल 2 CAच्या 69 जागा, ऑफिसर स्केल 2 लॉच्या 48 जागा, ऑफिसर स्केल 2 ट्रेझरी मॅनेजरच्या 16 जागा, त्यानंतर ऑफिसर स्केल 2 मार्केटिंग ऑफिसरच्या 15 जागा आहेत. नंतर ऑफिसर स्केल 2 ॲग्रिकल्चर ऑफिसरच्या 50 जागा आहेत. ऑफिसर स्केल 3च्या 199 जागा आहेत. एकूण सर्व मिळून टोटल ज्या जागा आहेत त्या जागामध्ये 1 ते 10 पदं आहेत आणि टोटल जागा मिळून 13,217 जागा आहेत.
याचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघूया की पोस्ट नंबर 1साठी डिग्री इन एनी डिसिप्लिन, नंतर पोस्ट नंबर 2साठी degree in any discipline, post number 3साठी degree in any discipline with 50% marks, 2 years experience. Post number 4साठी electronics, communication, computer science, information technology degree with 50% marks, 1 year experience. नंतर पोस्ट नंबर 5साठी CA plus 1 year experience. Post number 6साठी bachelor of laws LLB with 50% marks plus 2 years experience. ठीक आहे, अशा प्रकारे जे post number 3, post number 4, post number 5, post number 6चे जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, क्रायटेरिया आहे, तो आपण बघितलेला आहे. ज्या कॅन्डिडेटचं इंजिनिअरिंग BTech झालेलं आहे प्लस एका वर्षाचा अनुभव आहे, ते विद्यार्थी पोस्ट नंबर 4 भरू शकता. ज्या कॅन्डिडेटचं CA MBA फायनान्समधून झालेला आहे प्लस एका वर्षाचा अनुभव आहे, असे विद्यार्थी, असे कॅन्डिडेट पोस्ट नंबर 7 भरू शकता. त्यानंतर पोस्ट नंबर 8साठी MBA marketing plus 1 year experience. Post number 9साठी agriculture, horticulture, dairy, animal husbandry, forestry, veterinary science, agriculture engineering अशा प्रकारचे जे डिग्री असतील तर त्या डिग्रीसोबत 50% मार्क्स. नंतर एज लिमिट बघूया. As on 1st September 2025, SC ST 5 years relaxation, OBC 3 years relaxation. म्हणजे तुम्हाला वयामध्ये सूट दिलेली आहे. SC ST कॅटेगरीच्या कॅन्डिडेटना 5 वर्षाचं वयाची सूट वयोमर्यादेची आणि OBCला 3 वर्षाची वयोमर्यादेमध्ये सूट देण्यात आलेली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.